बीडच्या आष्टी इथे स्कूल बसचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये एका झाडाला स्कूल बस धडकली आहे. याच्यामध्ये वाहन चालकासह काही विद्यार्थी जखमी आहेत. आष्टी अहिल्यानगर महामार्गावरील बेलगाव चौकात हा अपघात झाला. अपघाताचं कारण नेमकं समजू शकलेलं नाहीये. स्थानिकांनी अगदी वेळीच मदत केली, त्यामुळे जखमींना मदत झालेली आहे. अपघातातील जखमींवर आष्टी ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. परिसरात असलेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावर पोलीस अपघाताचं कारण शोधतायत. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. उदय, नेमका हा सगळा प्रकार काय घडलेला होता समजू शकलाय का आणि जखमींच्या प्रकृतीचे काय तपशील आहेत?
नक्कीच आपण जर पाहिलं तर आष्टीमधील ही घटना आहे. आष्टी शहरातील एका शाळेमध्ये हे विद्यार्थी घेऊन जाण्यात येत होते स्कूल बसच्या माध्यमातून, परंतु चालकाचं नियंत्रण सुटल्याने ही स्कूल बस जी आहे ती एका झाडाला धडकली आणि यामध्ये चालकासह विद्यार्थी जखमी झाले आहेत. यानंतर आता परिसरातील लोकांनी या विद्यार्थ्यांना तसेच चालकाला रुग्णालयात दाखल केले असून आता त्यांची प्रकृती स्थिर आहे. कुठलाही विद्यार्थी गंभीर जखमी झाला नाही सुदैवानं.
हम्म.
परंतु गंभीर बाब अशी की गेल्या काही दिवसात Beed जिल्ह्यात अशा स्कूल बसच्या अपघाताच्या घटना घडल्या आहेत. यापूर्वी देखील या बसेसची तपासणी करावी, ते सुरक्षेचे नियम सगळे पाळतात का याबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आले होते, परंतु त्यावर कुठलीही उपाययोजना प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही.
हम्म.
प्रशासन एखाद्या मोठ्या दुर्घटनेची वाट पाहते का असा प्रश्न आता या घटनेनंतर उपस्थित केला जाऊ लागला.
हम्म, हम्म. जी निश्चित. धन्यवाद उदय दिलेल्या माहितीसाठी.